श्री दत्त महात्म्य -अध्याय सोळावा कथाभाग. गुरु वेदधर्मा पुढे सांगू लागले, सच्चिदानंद दत्ताच्या कृपेने अर्जुनाला सिद्धी मिळाली, यात आश्चर्य नाहीच. दत्ताने त्याला उठवून विचारले की आता तुझी कोणती इच्छा आहे ते सांग. अर्जुनाने सांगितले की जशी आज्ञा द्याल तसा वागेन. दत्ताने आज्ञा केली की आज विश्रांती घे आणि उद्यापासून अभ्यास सुरू कर. अर्जुनाने तसेच केले आणि दुसऱ्या दिवशी गुहेत जाऊन बसला. त्यावेळी त्याची समाधी प्रथम तीन महिने, नंतर सहा महिने व पुढे एक वर्ष झाले तोवर होती. दत्ताने जाऊन स्वतःच त्याची समाधी उतरली व त्याला पुन्हा जाऊन राज्य चालवण्याची आज्ञा दिली. अर्जुनाची परत जाण्याची इच्छा दिसेना. मग दत्ताने त्याला अनासक्त राहून प्रपंचकर्मे कशी करावीत ते शिकविले. तसेच ज्ञानी योगी जर संसार सोडून देईल तर सर्व अज्ञानी तसेच वागतील. त्यासाठी प्राप्त कर्मे करीत राहण्यास सांगितले. दत्त म्हणाला की अंतरी स्वरूपाचे अनुसंधान न सोडता केलेली प्राप्त कर्मे बाधत नसतात. नंतर दत्ताचा निरोप घेऊन अर्जुन राजधानीत आला. नागरिकांनी त्याचे भव्य स्वागत केले. अर्जुन राज्य चालवू लागला. त्याच्या योगसिद्धींमुळे त्याचे राज्य आदर्श बनले. चोरी, चहाडी, कपट यासारखे दुर्गुण राज्यातून पळाले. एकदा कर्कोटक नागाच्या पुत्रांचा दुराचार पाहताच त्यांचा पराभव करून ते राज्य जिंकून घेतले. पुढे असे घडले की तो आपल्या हजारो स्त्रियांसह नर्मदा नदीत जलक्रीडा करीत असता समुद्राला राग आला व तो लाटा उभारून राजाच्या अंगावर चालून आला. तेव्हा अर्जुन हजारो हातांनी त्याला मारीत सुटला. त्या माराने निर्बळ झालेल्या समुद्राने अर्जुनाची यथासांग पूजा केली व शरण जाऊन अभय मागितले. राजाने त्याला क्षमा केली. असा तो अर्जुन सर्व कर्मे करून सर्व भोग भोगून अलिप्त होता, अर्थात जीवनमुक्त होता. प्रपंच आसक्तविरहित करणे हीच त्यातली खूबी आहे. कर्म तर प्रत्येकाला करावेच लागते, पण ज्ञानाला कर्मे बाधत नसतात, तर अज्ञानाला मात्र बाधतात. अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. गुरु म्हणे रे दीपका, जो जगी दावी कौतुका, ज्याचे अनुग्रहे बोले मुका, सच्चित सुखात्मक जो दत्त. तेणे साक्षात उपदेशिता सिद्धी ये अर्जुनाचे हाता. कोण मानी या अद्भुता, या नाम घेता भयनाश. अर्जुनाचे ते वचन श्री dattatreya ऐकून बोले, आता तुझे मन काय इच्छी सांगावे.
अर्जुन म्हणे श्री गुरुसी, आज्ञा होईल जशी वागणूक करीन तसी. नाही मानसी अन्यभाव आज्ञा झालिया गुहेत जाऊनी बैसेन समाहित अथवा हे स्वरूप पाहत बसता चित्त सुखावेल. श्री दत्त म्हणे अर्जुना, आजी करी संध्यावंदना करुनिया भोजना उद्या आसनावरी बैस. तथास्तु म्हणून अर्जुन करी संध्यावंदन गुरुप्रसाद सेवून घालवी दिन सेवेत. दुसरे दिवशी उठून नित्यकर्म करून श्री दत्ता ते वंदून गुहेत जाऊन बैसला. करुणी मनाचे समाधान सुषुम्ना मार्ग धरून ब्रह्मरंध्री प्राण नेऊन लीन होऊन राहिला. तीन मास सतत जाहला समाधिस्थ. पूर्ण षण्मासपर्यंत समाधिस्थ जाहला. पुन्हा एक वर्षपर्यंत अर्जुन राहता समाधिस्थ. येऊन या श्री दत्त म्हणे हा उत्थित न होय. राहिले स्वतः उत्थान. म्हणून शिरी कर ठेवून समाधी तयाची उघडून उठविला बळे श्रीदत्ते. प्रयत्ने देहावरी अर्जुन तो ये जरी तयाची इंद्रिये अंतरी ओढ घेती स्वरूपी. अंतःकरण न फिरे तेव्हा मग योगीवरे स्वेच्छेने फिरविले सारे प्राणेंद्रियांतःकरणग्राम. हळूहळू अंगे हलवून देहावरी आला अर्जुन. हळूच नेत्र उघडून करी दर्शन गुरुपदाचे. होता पदाचे दर्शन अर्जुन झाला तल्लीन. समाधी सुख विसरून नेत्र ताठून पाहतसे. माशी जशी गुळावरी चिकटे तशी चरणावरी अर्जुनाची दृष्टी निर्धारी. चिकटून राहिली निश्चळ जसी का पतिव्रता नारी. जरी पती निवारिता निवारी तरी न होतसे दुरी. भावे धरी पतिचरणाते. तसा निवारिता अर्जुना त्याची दृष्टी फिरेना. मग हाती धरुनी गुरु राणा बैसवी अर्जुना स्वसन्निध. श्री दत्त म्हणे तू माझा भृत्य, तुझे राहिले नाही कृत्य, तू झालासी कृतकृत्य हे सत्य न संशय. आता त्वा नगरा जावे, प्रजेचे पालन करावे, अनासक्तीने वागावे, भावे गावे माझे यश. असे ऐकता अर्जुन म्हणे आता कैचे येणे जाणे, खुंटले अवघे बोलणे, धरणे घेतले येथेची. श्री दत्त म्हणे अर्जुना अंगीकारावे माझ्या वचना, लावूनी स्वरूपी मना बाह्याचरणा करावे. जरी अवशिष्ट नसे कृत्य तरी आचारा सेवी अगत्य. स्वतःचे नसताही कृत्य होईल सत्य परोपकार.
धर्म आहे सनातन त्याला न द्यावा सोडून. स्वये धर्म आचरून जना शिक्षण ते लावावे. येणे होय परोपकार. नातरी सिद्धा पाहुनी इतर वागतील तरी अनाचार. होईल संहार संकराने. लोकबाधा न व्हावी म्हणून लोक जातील भुलून. असे दाखवावे बाहेरून विपरीताचरण जनामाजी. तू गृहस्थ अससी न टाकी वर्णाश्रमासी. करी त्रिविध कर्मासी सक्ती मानसी न धरिता. जे असती मुक्त ते कोठेही न होती सक्त. त्याला करी अनुरक्त असी वस्तू जगी नाही. सूर्य होता शीतल उष्ण होता चंद्रमंडळ. अधोभागी पसरता परसता अनल. न मानी नवल जीवनमुक्त. जसी कुग्रामललना नागरी कांताच्या मना न रमवी तसे मुक्तजना न रमवी जनामाजी कोणी. माझा जो म्हणावा तो मुळीच न होई ठावा. ज्याचा हा मी म्हणावा त्याचे गावा नेणेची. असा मुक्तांचा सिद्धांत. मी तूपणाची नसे मात. तसा तूही सतत राहे यावत प्रारब्ध. श्रेष्ठ करी जसा आचार पाहुनी तसा वागे इतर. जे प्रमाण मानी थोर वागे इतर तदनुसारे. येणे न होय अतिप्रसंग बाला समान व्हावे असंग. गुणबुद्धीचा करुणी त्याग वागता व्यंग काय होय. जो आत्मरती आत्मतृप्त आत्मरूपी संतुष्ट त्याचे कार्य न अवशिष्ट हे सर्व शिष्ट जाणती. करिता पुण्य त्याणे न लगे स्वर्गाप्रती जाणे. पापही करिता त्याणे नरकी जाणे न घडेल. तथा तथापि हेची बरवे पुण्यमार्गा अनुसरावे. चित्ती लक्ष धरावे लोकी वागावे असंगत्वे. आता तू जा स्वनगरी प्रजेचे पालन करी. यागी देवा तृप्त करी. पितृतृप्ती करी श्राद्धांनी. गायी भूमी कन्या सुवर्ण रथ वस्त्र भूषण देऊनी तोषवी विप्रगण. करी पालन दीनांधाचे पुन्हा पुन्हा येऊन घेई माझे दर्शन. राज्य करिता स्मरण ठेवी अनुक्षण निजचित्ती. तू कधीही न भुलसी माझ्या स्वरूपा न विसरशी. अंतर्निष्ठ राहसी बाहेर व्यवहार करिताही. प्रवाह पतित कर्म जरी शुभाशुभ घडेल तरी त्याचे फळ तुझे शिरी काळांतरी न येईल. यापरी तू जीवनमुक्त प्रारब्ध भोगी अनासक्त. तू होसी विदेहमुक्त हे मदुक्त सत्य सत्य. असे परिसुनी वचन सानंद झाला अर्जुन. बोले करुनिया नमन हे वचन शिरसा मानले.
म्हणूनी पाया दृढ धरी. प्रेमाश्रूंनी क्षालन करी. हर्ष न मावे अंतरी. जरी आवरी पुन्हा पुन्हा. प्रेमाश्रुधारा नावरती. स्थिती न ये देहावरती. म्हणे हे चरण अंतरती. हीच खंती वाटते. श्री दत्त म्हणे अर्जुना, जा मानुनी माझ्या वचना. चिंतिता ह्या चरणा जाती न मनातुनी तुझ्या. म्हणोनी देती आलिंगन. करीती त्याची बोळवण. मनी चिंतुनिया चरण. गेला अर्जुन नगरासी. नगरी येता अर्जुन. समोर येती सर्वजन. नगर अलंकृत करून समारंभे नेती तया. चंदनोदकाचे सडे मार्गी घालिती चहूकडे. वाद्ये वाजविती पुढे. द्विजगण पढे आशीर्मंत्रा. वीरांगना नृत्य करीती. भाटबंदी यश गाती. जय जयकारे गर्जती जनपंक्ती आनंदे. सुभूषित पौरकन्याजन माडीवरी चढून लाह्या शिंपिती हर्षून. गुण गाऊन अर्जुनाचे मोत्यांनी तोरणे बांधिली. गुढियांची पंक्ती उभारली शोभवुनी गल्लोगल्ली. संतोषली सर्व प्रजा. सोन्याचे ताटी रत्नदीप घेऊनी सुंदरी आल्या समीप पाहुनी अर्जुनाचे स्वरूप. विरहताप घालविती. सोळा सहस्त्र अर्जुनाच्या नारी आल्या रत्ने घेऊन करी ओवाळुनी अर्जुनावरी. रत्ने दुरी टाकीती. ती रत्ने घेऊन धनिक झाले जे दीन. अशा समारंभे करून अंतरी अर्जुन पातला. सर्वांसी बैसवून वस्त्राभरणे देऊन उत्तम गौरव करून यथाधिकारे बोळवी. सप्तद्वीप पृथिवीचे राज्य असे जयाचे. एकटा पालन करी सर्वांचे. श्री दत्ताचे वचन पाळी. अनेक रूपे घेऊन सर्वत्र करी संचरण. कुठे काय करी कोण हे दिसोन येत जया. स्वच्छंद असे ज्याची गती कोठेही कुंठित न होई ती. जसी वायूची गती तसी गती तयाची. असुनी स्वये ब्रह्मज्ञ केले दहा हजार यज्ञ. जेथे अत्रिप्रमुख कर्माभिज्ञ ऋत्विज प्राज्ञ सर्वही. सोन्याच्या वेदी घालुनी सुवर्णमंडप उभारुनी देवाला बोलावुनी समारंभे यज्ञ करी. दिव्याभरणे लेऊनी देवस्त्रिया घेऊनी येती विमानी बैसुनी देव यजनी अर्जुनाच्या. तेथे अप्सरा नाचती गंधर्व सुस्वरे गाती विप्रही वेद पढती पुरंध्री गाती तत्कीर्ती. असे भूप करी याग देवा यथेच्छ दे हविर्भाग. ब्राह्मणही वेदपारग सांग करीती अनुष्ठान. भूमी सुवर्ण धनान्न विप्रा देई कन्यादान. तृप्त होती द्विजजन पक्वान्न परमान्न जेवुनी.
दक्षिणेसी फोडी भांडार. यथेच्छ धन नेती द्विजवर. रिते न होय कोषागार. सिद्धी सादर राहाती जेथे. रौप्यखुर स्वर्णशृंगी. सवत्स धेनू शोभनांगी. पयस्विनी नाना रंगी देई सात्विक वृत्तीने. धर्मे राज्य करी अर्जुन. अकाळी कोणा न ये मरण. न होती उत्पात दारुण. नसे दुर्भिक्ष ज्याचे राष्ट्री. यथाकाळी पडे पर्जन्य. सर्वत्र उत्तम पिके धान्य. लोक होती वदान्य. मान्य राजा राज्य करिता. कोणी नसती वंध्या नगरी. फळे पुष्पे असती वृक्षांवरी. विधवा न होई भूमीवरी. न करती चोरी कोणीही. मूषकादी उपद्रव न होती. कोणी अधर्म न करीती. सकळ लोक धार्मिक होती. कार्तवीर्य राज्य करिता. खग चक्र धनुर्बाण आपल्या करी घेऊन अनेक रूपे धरून फिरे अर्जुन सप्तद्वीपी. ज्याचा रथ इच्छा इच्छागमनी हिंडे सकळ मेदिनी. अर्जुन त्यावरी बसोनी पाहे नयनी सप्तद्वीपे. क्वचित कोणी करिता चोरी स्वये जाऊनी धरी तो दंड्य होई तरी ठार मारी धर्मात्मा. दुष्टांचे करी शिक्षण शिष्टांचे करी पालन सर्वांचे अंतःकरण ओळखी क्षण न लागता. अदंड्या दंड न करी दंड्या सा शास्त्रोक्त दंड करी. क्रोधे लोभे कोणी कोणा न मारी. कामारी परी विरक्त जो. भलते कोणी सांगता कानावरी न धरी सर्वथा. भलती भीड घालिता न मानी सर्वथा धर्मज्ञ तो. पूज्यांचे ठेवी सन्मान ब्राह्मणाचा ठेवी बहुमान. हे भूसुर असे मानून देई वस्त्रधन तयांसी. असा राजा जीवनमुक्त होऊनिया अनासक्त. कधी न हो विषयासक्त ठेवी दत्तपदी मन. एके दिवसी फिरता कर्कोटकाच्या सुता देखिले दुराचार करिता. जाता झाला तत्सन्निध. त्याशी करुनिया युद्ध तया केले बाणविद्ध. करुनिया तया बद्ध त्याचे समृद्ध राज्य घेई. तेथे पुरी वसवून हजारो स्त्रिया घेऊन नर्मदा तीरी येऊन क्रीडा करून राहिला. भुजसहस्त्रे करून नर्मदेशी पूल बांधून प्रवाह पूर्वेस फिरवून क्रीडा करून राहिला. मनोहर वैजयंती माळा घालूनिया आपुले गळा करुणी स्त्रियांचा गोळा क्रीडा करुणी राहिला. देव विमानी चकित पाहती किन्नरींच्या निवी सुटती अप्सरा भुलून जाती क्रीडा पाहता अर्जुनाची. त्या नर्मदेचा पती पश्चिम समुद्र जया म्हणती. पाहुनी अर्जुनाची क्रीडा ती कोपे दुर्मती खवळला. राजाच्या अंगावर एकाएकी आला समुद्र तया पाहून राजेंद्र हास्य करुणी राहिला.
समुद्र होऊनी खळ अंगावरी येता चपळ तया करुनी निर्बळ केला निश्चळ जागोजागी. मग तो राजा अर्जुन हजार बाहू उभारून समुद्री उडी टाकून करी ताडन जोराने. ताडीत होता समुद्र पलायन करी सत्वर मरुणी जाती जलचर कापे थरथरा पाताळ. समुद्र देवता येऊन करी रत्ने घेऊन अर्जुना ते पूजून अभयदान मागतसे. शरणागत पालन करावे हे ज्याचे व्रत पूर्ण तो धर्मात्मा अर्जुन अभयदान दे तया जया नाही विषयाची गोडी. मग कैची स्त्रियांची आवडी. प्रारब्ध कर्म देहाओढी आसक्ती थोडी सुद्धा न त्याची. समुद्र जले भरला असता इच्छा नसोनी नद्या येता तया मागे लोटुनी न देता घेई स्वांतरी प्रारब्धयोगे. तसा मुक्तही निष्काम दैवे येऊन मिळता काम तया भोगिता इंद्रियग्राम न क्षोभे उपशम पावला जो. दगडाप्रमाणे संतत बसणे हे जीवनमुक्तिव्रत म्हणती ते केवळ अज्ञात श्रुती सिद्धांत नेनती ते. शास्त्रप्रमाणे प्रबळ ज्ञान साधका मिळे ते पूर्ण अज्ञान तत्कार्य नाशन करी कर्म हेची तयाचे. त्या ज्ञानाचा नाश करी असे विशेष प्रबळ प्रमाण नसे म्हणून आत्मज्ञान न नासे कसे तरी वागताही. नाश करणे प्रारब्धाचा हा धर्म नसे तयाचा नाश करणे आवरणाचा हा तयाचा धर्म होय. म्हणूनिया तत्त्वज्ञानी प्रारब्ध भोगून राहती जनी भोगाचा शीण न घेती मनी ते जाणूनी प्रारब्ध तत्व. ज्ञानी अज्ञानी या दोघांसी भोग जरी समानेसी तरी काय विशेष तयासी म्हणसी तरी ऐक बा. स्वानुसंधान ठेवूनी ज्ञानी स्वप्नापरी प्रारब्ध भोग मानी म्हणून तो न शिणे मनी राहे जनी उदासीन. कदाचित भोगकाली मी मर्त्य ही वृत्ती उदेली त्याने ज्ञानाची हानी झाली हे त्रिकाली घडेना. जे रागद्वेषादिक ती अज्ञानाची चिन्हे देख ज्ञाने समूळ रागादिक नासता शोक मग कोणा. अज्ञानी हे तत्व नेने म्हणून दुःखादिके शिणे रागद्वेषयुक्त घालवी जिणे शोक दुःख भेणे घे सतत. हा तयांचा विशेष जाण. ज्ञानाचे कर्म अशुक्ल कृष्ण म्हणून प्रारब्धे भोगी अर्जुन उदासीपणे भोग. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये षोडशोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु.